सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं, असे विधान करत वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash ambedkar यांनी थेट Maratha Arkshan आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नवीन आघाडी केल्याची माहिती प्रसारमाध्यमातून येत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. Prakash ambedkar यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीनंतर Prakash ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा देखील केली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी जरांगेसोबत आघाडी केल्याने ते महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याची शक्यतावर शिक्कामोर्तब झालेला आहे. प्रकाश आंबेडकरांनी एकूण सात जागांवर आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यात प्रामुख्याने अकोला, भंडारा गोंदिया, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघाचा समावेश आहे. तसेच मनोज जरांगे त्यांच्या उमेदवाराबाबत तीस मार्चनंतर निर्णय घेतील असंही आंबेडकरांनी सांगितले आहे. जरांगेंनी तीस तारखेपर्यंत थांबायची विनंती केली. त्यांची विनंती मान्य केली आहे. जरांगे आणि आम्ही दोघे मिळून लढणार आहोत अशी घोषणा देखील त्यांनी केली. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपुरातील उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. नागपुरात काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना जाहीर पाठिंबा देणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकरांनी केली. तसेच वंचित बहुजन आघाडी सांगलीतून प्रकाश शेंडगे यांना उमेदवारी दिल्यास त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. तसेच राज्यातील सात जागांसाठी उमेदवाराची घोषणा देखील केली आहे. तर रामटेकमधील उमेदवाराचा निर्णय लवकरच होईल अशी माहितीही प्रकाश आंबेडकरांनी दिलेली आहे. आता नेमके आपण वंचित बहुजन आघाडीमधील निवडणुकीचा फॉर्मॅट कसा असेल ते आपण पाहूया. जास्तीत जास्त उमेदवार हे गरीब वर्गातील असतील. मुस्लिम, जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय देखील झालेला आहे. पहिल्या टप्प्यातील जे उमेदवार असतील त्यांना जरांगेचे समर्थन असेल. याबद्दल त्यांची अंतिम भूमिका जरांगे तीस तारखेला जाहीर करतील. Prakash ambedkar नेमके काय म्हणाले ते आपण पाहूया. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष Prakash ambedkar बोलताना म्हणाले की, काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणे देखील झाले. त्यात ओबीसी सोबत आघाडीचा निर्णय देखील घेतला गेला. शेती किमान आधारभूत मूल्य, कृषी आधारित उद्योग हे मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाऊ. जरांगे पाटलासोबत नवी मैत्री ही सामाजिक गठबंधनच असेल. लोक हे स्वीकारतील. पण ओबीसींना आतापर्यंत खूप कमी वाटा मिळाला आहे. ओबीसी भटके विमुक्तांना जास्तीत जास्त उमेदवार देणार असल्याची देखील घोषणा त्यांनी केली. भाजपने मुसलमानांना वेगळे पाडण्याचे जे राजकारण सुरू केले त्याला उत्तर म्हणून मुस्लिम उमेदवार देणार, जैनांनाही प्रतिनिधित्व देणार असल्याचे मत Prakash ambedkar म्हणाले. तसेच ही राजकारणातील एक नवी वाटचाल असेल. राजकारण आणि निवडणुकीत प्रचंड पैशाचा वापर होतो. यामुळे निवडून गेल्याची बांधिलकी मतदारांसोबत न राहता डोनेशन देणाऱ्यासोबत राहते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खर्चाने प्रचार करावा. कमीत कमी पैशात उमेदवारांनी निवडणूक लढवावी हा प्रयत्न असेल असे Prakash ambedkar यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.